अज्ञात वाहनाची कांद्याने भरलेल्या पिकअपला पाठीमागून दिली धडक, पिकअपने घेतली पलटी. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर सांगवी फाटा बजरंग हॉटेल शेजारी कांद्याने भरलेले पिकअप वाहन झाले पलटी. या अपघातात कांद्याचे व वाहनाचे नुकसान. गुरुवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी दोन वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान घडलेल्या या अपघातात सुदैवाने जीवितहानी झाली नाही. मालेगाव तालुक्यातील कुकाणे येथील शेतकरी या पिकअप वाहनामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथे कांदा विक्रीत जात असताना राष्ट्रीय महामार्गावरील बजरंग हॉटेलजवळ एका अज्ञात वाहनाने पाठीमागून धडक देऊन गाडी फरार झाली. तर कांद्याने भरलेल्या पिकअप क्रमांक एम एच एक्केचाळीस ए जी अठ्ठावीस बहात्तर या वाहन चालकाला ताबा सुटल्याने कांद्याने भरलेले पिकअप वाहन रस्त्याच्या कडेला पलटी झाले. या अपघातात कांद्याचे व वाहनाचे नुकसान झाले, तर कुकाणे येथील वाहन चालक रवी सर किरकोळ जखमी झाले. परिसरातील नागरिक मदतीसाठी धावले व त्यांना बाहेर काढून रुग्णालयात औषधोपचारासाठी दाखल केले. सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.